आई, आज मी तुला आणि वैभवला सोडून दूर जात आहे. तू बाबा गेल्यानंतर खूप काही केलंस. मी शिकून मोठं व्हावं हे स्वप्न मी आरक्षणामुळं पूर्ण करू शकलो नाही. काल आचारसंहिता लागल्यापासून मला कळून चुकलंय, हे सरकार आरक्षण देणार नाही. आई, मी तुझ्यासाठी काहीच करू शकलो नाही, मला माफ कर. वैभवला सांभाळ, अशी चिठ्ठी लिहून या तरुणानं जीवन संपवलंय. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार कळमनुरी तालुक्यातल्या काढली येथील चंद्रकांत पतंगे हा वारंगा फाटा येथे राहत होता. त्याचा एक भाऊ पुण्यामध्ये कामाला असल्याचं समजतंय. वडील नसल्यानं त्यांच्या आईवर ही जबाबदारी होती. आईनं मुलांना शिकवलं. मुलांना संगणक शिक्षक घेऊन तो कांडली ग्रामपंचायत येथे ऑपरेटर म्हणून कामाला होता. तर काही काळ विद्यार्थ्यांचे क्लासेस देखील तो घ्यायचा. मॉर्निंग वॉकच्या निमित्तानं सकाळी घराच्या बाहेर पडलेला असताना त्याने एका शेतातील विहिरीत उडी मारून आत्महत्या केली. उशिरापर्यंत चंद्रकांत हा घरी परतला नसल्याने त्याचा शोध घेण्यास सुरुवात केली. तेव्हा वारंगा फाटा शिवारातील एका शेतात विहिरीमध्ये मृतदेह आढळून आला. या घटनेची माहिती पोलिसांना दिली असता आखाडा बाळापूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिमवार, उपनिरीक्षक शिवाजी बोंडले यांच्या पथकानं घटनास्थळी धाव घेऊन घटनास्थळाची पाहणी केली. गावकऱ्यांच्या मदतीनं मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी डोंगरकडा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आला. यावेळी मयत चंद्रकांत याच्या खिशात टाईप केलेली चिठ्ठी आढळून आली. या प्रकरणी आखाडा बाळापूर पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार यांचे पथक करीत आहे.